सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या ऑनलाईन स्टडी एज्युकेशन प्रोग्राममध्ये मी Shri Adhav Anant Dilip, New Arts Commerce and Science College Ahmednagar आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या इयत्ता बारावीतील अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक सात राष्ट्रीय उत्पन्न यामधील उपघटक राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती, त्यामधील उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती या दोन पद्धतींचा या ठिकाणी आज अभ्यास करणार आहोत. या अगोदर आपण बघितलं की राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या तीन पद्धती असतात. त्यामध्ये पहिले असते उत्पादन पद्धती, दुसरे असते उत्पन्न पद्धती आणि तिसरे असते खर्च पद्धती. गेल्या तासाला आपण उत्पादन पद्धतीद्वारे राष्ट्रीय उत्पन्न कसे मोजले जाते, त्यामध्ये कोणकोणत्या दक्षता घेतल्या जातात याची माहिती घेतलेली आहे. आजच्या या तासिकेमध्ये आपण उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती या दोन्हीही पद्धती आणि त्यामध्ये घ्यावयाच्या दक्षता यांची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला त्या ठिकाणी उत्पन्न पद्धती. उत्पन्न पद्धती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या उत्पन्न पद्धतीला घटक खर्चानुसार राष्ट्रीय उत्पन्न पद्धती असे देखील म्हटले जाते. काय म्हणतात राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या उत्पन्न पद्धतीला? घटक खर्चानुसार राष्ट्रीय उत्पन्न पद्धती असे देखील म्हणतात. या पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करण्यासाठी विभाजनाच्या प्रक्रियेवर लक्ष केंद्रित केले जाते. या पद्धतीत एका वर्षाच्या का कालावधीत देशातील नागरिकांना मिळणाऱ्या निव्वळ उत्पन्नाची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाते. या पद्धतीमध्ये नागरिकांच्या उत्पन्नाची बेरीज केली जाते. वस्तू व सेवाच्या उत्पादनासाठी सर्व उत्पादन घटकांना खंड, मजुरी, व्याज आणि नफा या स्वरूपात उत्पन्न प्राप्त होत असते. सर्व उत्पादन घटकांना मिळणाऱ्या घटक मोबदल्याची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाते. या सर्व उत्पादन घटकांना वितरित केलेल्या उत्पन्नाची बेरीज ही राष्ट्रीय उत्पन्ना इतकीच येते. म्हणजेच काय की उत्पादन प्रक्रियेसाठी आवश्यक असणारे जे घटक आहे त्या ठिकाणी भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजन यांना दिला जाणारा मोबदला खंड, मजुरी, व्याज आणि नफा या चौघांचीही आपण बेरीज केली तर ती बेरीज राष्ट्रीय उत्पन्ना इतकीच येत असते. या पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजताना हस्तांतरित देणी वगळली जातात. जी हस्तांतरित स्वरूपाची देणी आहेत म्हणजे ज्या देण्यांच्या मोबदल्यात काही घेतलं जात नाही अशी जी देणी आहेत ती या ठिकाणाहून वगळली जातात. करविषयक माहितीपत्रके, वेगवेगळे अहवाल, लेखापुस्तके म्हणजेच अकाउंट बुक, अल्प उत्पन्नासंबंधीचे अंदाज या स्रोतांपासून आपल्याला उत्पन्नाची आकडेवारी प्राप्त करता येते. दिलेल्या कालावधीत वस्तू आणि सेवाच्या उत्पादन कार्यात सहभागी झालेल्या उत्पादन घटक मालकांना मिळणाऱ्या घटक मोबदल्याची बेरीज करून जे उत्पन्न येते त्याला आपण स्थूल राष्ट्रीय उत्पन्न मानतो. ते स्थूल राष्ट्रीय उत्पन्न मानले जाते. उत्पन्न पद्धतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पन्न मापनाचे सूत्र N I N I N I म्हणजे काय? National income. Rent म्हणजेच खंड, वेजेस म्हणजेच वेतन, इंटरेस्ट म्हणजेच व्याज आणि प्रॉफिट म्हणजेच नफा. याच्यामध्ये मिक्स इन्कम म्हणजे मिश्र उत्पन्न आणि नेट इन्कम फ्रॉम ॲब्रॉड म्हणजे निव्वळ विदेशी उत्पन्न या सगळ्यांची आपण बेरीज केली तर ती राष्ट्रीय उत्पन्ना इतकीच येते. म्हणजे खंड अधिक वेतन अधिक व्याज अधिक नफा अधिक मिश्र उत्पन्न आणि त्यामध्ये निव्वळ विदेशी उत्पन्न मिळवले असता आपल्याला त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मिळते. हे राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करत असताना त्या ठिकाणी काही दक्षता घेणे आवश्यक आहे. त्या दक्षतेमध्ये पहिली दक्षता असते ती म्हणजे शिष्यवृत्ती, भेटी म्हणजेच गिफ्ट, देणग्या, दान, निवृत्ती वेतन, बेकारी भत्ता इत्यादीसारखी हस्तांतरित उत्पन्न किंवा हस्तांतरित देणी यांच्या रकमा एकूण राष्ट्रीय उत्पन्नातून वगळल्या जातात. कारण या गोष्टी देत असताना त्याच्या मोबदल्यात काही घेतलं जात नाही आणि त्याच्यातून वास्तव राष्ट्रीय उत्पन्नात कोणतीही वाढ होत नाही. त्यानंतर गृहिणींच्या सेवा, शिक्षकांनी स्वतःच्या पाल्याला शिकवणे अशा ज्या विनामूल्य सेवा आहेत त्या विनामूल्य सेवा या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नात मोजल्या जात नाही. त्यानंतर घर, गाडी यासारख्या जुन्या वस्तूंची खरेदी विक्री करून जे उत्पन्न मिळते त्याचासुद्धा समावेश इथं राष्ट्रीय उत्पन्नात केला जात नाही. त्यानंतर समभाग, रोख्यांच्या विक्रीपासून उत्पन्नाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही. कारण समभाग आणि रोख्यांच्या विक्रीपासून जे उत्पन्न मिळतं त्याच्यातून कोणत्याही वास्तव राष्ट्रीय उत्पन्नात भर पडत नाही, म्हणून त्यांचा इथं समावेश केला जात नाही. त्यानंतर प्रत्यक्ष करापासून शासनाला मिळणारा जो महसूल आहे तो राष्ट्रीय उत्पन्नात धरू नये, कारण हा महसूल म्हणजे शासनाला मिळणारे एक प्रकारचे हस्तांतरित देणे असते. म्हणजे प्रत्यक्ष कर जो भरला जातो त्याच्या मोबदल्यात शासनाकडून काहीही प्रत्यक्षपणे घेतलं जात नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा काय होतं, एक हस्तांतरित स्वरूपाचं देणं असतं आणि म्हणून त्याचा समावेश इथं केला जात नाही. उद्योग संस्थांचा अवितरित नफा, शासकीय मालमत्तेपासून मिळणारे उत्पन्न, पाणी पुरवठा यासारख्या सार्वजनिक उपक्रमापासून शासनाला मिळणारा नफा राष्ट्रीय उत्पन्नात मोजला जातो.
त्यानंतर स्वतःच्या उपभोगासाठी वापरलेल्या वस्तूंचे मूल्य आणि स्वतःच्या मालकीच्या घराचे मूल्य राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजले जाते. भारतात मध्यवर्ती सांख्यिकीय संघटनेची राष्ट्रीय उत्पन्न समिती व्यापार, वाहतूक, व्यावसायिक, सार्वजनिक प्रशासन, घरगुती सेवा इत्यादी क्षेत्रातील उत्पन्न उत्पन्न पद्धतीच्या साहाय्याने मोजते. म्हणजे या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात त्यांचं उत्पन्न मोजण्यासाठी या पद्धतीचा प्रामुख्याने वापर केलेला आपल्याला दिसतो. भारतामध्ये मध्यवर्ती सांख्यिकीय मंडळ या पद्धतीचा वापर करून राष्ट्रीय उत्पन्न मोजते. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न गणनेची तिसरी आणि शेवटची पद्धत असते ती म्हणजे खर्च पद्धती. खर्च पद्धतीनुसार एका वर्षाच्या कालावधीत देशात होणाऱ्या एकूण खर्चाचे मोजमाप केले जाते. म्हणजे देशामध्ये एका आर्थिक वर्षामध्ये किती खर्च केला जातो याचं मोजमाप इथं केलं जातं आणि त्यानुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं. एका वर्षाच्या कालावधीत सर्व व्यक्ती, उद्योग संस्था आणि शासनाने केलेल्या उपभोगावरील खर्चाची आणि गुंतवणुकीवरील खर्चाची बेरीज केली असता आपल्याला त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मिळते. मग या खर्च पद्धतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना त्याचं एक सूत्र असतं, एन आय म्हणजेच काय, नॅशनल इन्कम. नॅशनल इन्कम बरोबर C plus I plus G plus X minus M plus R minus P. C म्हणजे काय, उपभोग खर्च, खाजगी उपभोग खर्च. आय म्हणजे काय, खाजगी गुंतवणूक खर्च. जी म्हणजे काय, गव्हर्मेंट म्हणजे सरकारी उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च. त्याच्यामध्ये एक्स मायनस एम म्हणजे निर्यात वजा आयात, प्लस आर मायनस पी म्हणजे परकीय निव्वळ प्राप्ती यांचा तिथं समावेश केला जातो. खाजगी उपभोग खर्च किंवा खाजगी अंतिम उपभोग खर्च याला आपण तिथं काय म्हणलेलो आहे, सी. मग खाजगी अंतिम उपभोग खर्च म्हणजे काय, तर कुटुंबानी अन्न, वस्त्र यासारख्या वस्तूवर केलेल्या खर्चाला त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, खाजगी उपभोग खर्च करतो. त्यासोबत टिकाऊ वस्तूवरील खर्च जसे गाडी, संगणक, दूरदर्शन, धुलाई यंत्र इत्यादीवरील जो खर्च होतो, ज्या वस्तू आपण जास्त दिवस वापरतो अशा वस्तूंवरती होणारा खर्च आणि सेवांवरील खर्च, जसं वै वाहतूक सेवा असेल, वैद्यकीय सेवा असेल, इतरही आपण ज्या वेगवेगळ्या सेवा घेतो त्या सगळ्या सेवांवर होणारा खर्च यांचा समावेश आपण काय करतो, खाजगी अंतिम उपभोग खर्चामध्ये करतो. त्याला इंग्रजीमधून आपण सी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर दुसरा असतो स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च.
त्याला आपण आय असे म्हणतो. मग खाजगी उद्योजकाने पुनर्स्थापना, नवीनीकरण आणि नवीन गुंतवणुकीवर केलेला खर्च म्हणजे स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च होय. म्हणजे नवीन उद्योजकांनी नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, जुन्या उद्योजकांनी त्यांच्या व्यवसायामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुकीवरती जी खाजगी गुंतवणूक केली जाते त्याच्यावर होणारा जो खर्च असतो त्याला आपण खाजगी गुंतवणूक खर्च असे म्हणतो. त्यानंतर सरकारी अंतिम उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च, त्याला आपण जी असे म्हटलेलं आहे. मग सरकारकडून प्रशासकीय सेवा, कायदा आणि सुव्यवस्था, संरक्षण, शिक्षण, आरोग्य इत्यादी सेवा पुरवण्यासाठी जो सरकारकडून वेगवेगळ्या प्रकारचा खर्च केला जातो त्याला आपण सरकारी अंतिम उपभोग खर्च असे म्हणतो. म्हणजे सरकारकडून ज्या सेवा दिल्या जातात त्या सर्व सेवांवरती सरकारकडून केला जाणारा खर्च म्हणजे सरकारी अंतिम उपभोग खर्च असतो. आणि दुसरं त्यामध्येच सरकारी गुंतवणूक खर्च म्हणजे काय की सरकारने रस्ते, रेल्वे, पूल, धरणे, कालवे इत्यादी पायाभूत आधारभूत संरचना निर्माण करण्याकरता जो खर्च केलेला असतो त्याचा समावेश सरकारी गुंतवणूक खर्च यामध्ये केला जातो. म्हणजे शासनाकडून ज्या त्या ज्या त्या ठिकाणी पायाभूत सेवा सुविधा उभ्या केल्या जातात त्या पायाभूत सेवा सुविधांच्या उभारणीसाठी शासनाकडून जो खर्च केला जातो त्याला सरकारी गुंतवणूक खर्च आपण म्हणू शकतो. या दोन्हींची बेरीज म्हणजे जी म्हणजे सरकारी अंतिम उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च होय. त्यानंतर चौथं असतं निव्वळ विदेशी गुंतवणूक किंवा निव्वळ निर्यात, एक्स मायनस एम. एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशाच्या निर्यात मूल्य आणि आयात मूल्य यांच्यामध्ये जो फरक असतो त्याला आपण निव्वळ निर्यात मूल्य त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे त्या ठिकाणी देशातून किती रुपयांची निर्यात केली जाते, त्याच्यातून किती रुपयांची आयात केली जाते याची वजाबाकी करून मिळणारं जे उत्पन्न आहे ना त्याला आपण निव्वळ विदेशी गुंतवणूक किंवा निव्वळ निर्यात असे म्हणू शकतो. त्यानंतर पाचवं आहे निव्वळ प्राप्ती. निव्वळ प्राप्तीला इंग्रजीमधून आर मायनस पी असं आपण म्हटलेलो आहे. परदेशी नागरिकांनी देशातील वस्तू व सेवांवर केलेला खर्च, म्हणजे परदेशी जे नागरिक आहेत त्यांनी देशामध्ये येऊन वस्तू व सेवावर केलेला खर्च आणि देशातील नागरिकांनी परदेशी वस्तूंवर व सेवांवर केलेला खर्च याच्यामधला जो फरक असतो तो निव्वळ प्राप्ती म्हणून त्या ठिकाणी विचारात घेतला जातो. या ठिकाणी आर म्हणजेच काय की परदेशी नागरिकांनी देशामध्ये येऊन देशातील वस्तू व सेवांवर केलेला खर्च, म्हणजे जे टुरिस्ट येतात आपल्याकडे त्यांनी केलेला खर्च. आणि पी म्हणजे काय की देशातील नागरिकांनी परदेशात जाऊन परदेशी वस्तू व सेवांवर केलेला खर्च. अशा प्रकारे आर मायनस पी म्हणजे निव्वळ प्राप्ती आपण त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाच्या उत्पन्न पद्धतीमध्ये घेतो.
त्यानंतर उत्पन्न पद्धतीद्वारे राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करत असताना त्या ठिकाणी सॉरी खर्च पद्धतीद्वारे राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करत असताना त्या ठिकाणी आपल्याला काही दक्षता घ्याव्या लागतात. खर्च पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करत असताना पहिली दक्षता घेतली जाते ती म्हणजे दुहेरी गणना टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या अंतरिम वस्तूवरील खर्च राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट करू नये. म्हणजे ज्या वस्तू त्या ठिकाणी कच्चा माल असेल, मध्यस्थ वस्तू असतील, या वस्तूंवर जो खर्च केला जातो त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करायचा नाही. दोन, जुन्या वस्तूंच्या विक्रीसाठी केलेल्या खर्चांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करू नये. म्हणजे जुन्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या विक्रीसाठी जो खर्च केला जातो त्याचा समावेश तिथं राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करायचा नाही, कारण तो चालू वर्षाच्या उत्पन्नावर केला जाणारा खर्च नसतो. त्यानंतर तिसरं आहे शिष्यवृत्ती, निवृत्ती वेतन, बेकारी भत्ता यासारख्या हस्तांतरित देणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये धरू नये. त्यानंतर पुढचं असतं ते त्यानंतर चौथी दक्ष चौथी दक्षता त्या ठिकाणी घेतली जाते ती म्हणजे भाग, रोखे, कर्ज रोखे इत्यादी सारख्या वित्तीय वित्तीय जिंदगीवरील खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नात करत नाही, कारण या व्यवहारामुळे वस्तू आणि सेवांच्या प्रवाहामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होत नाही. म्हणजे भाग असतील, रोखे असतील, कर्ज रोखे असतील यासारख्या ज्या वित्तीय स्वरूपातील जिंदगी आहेत, फायनान्शियल ॲसेट आहे, यांच्यावर जो खर्च केला जातो त्यांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करायचा नाही. त्यानंतर पाचवा आहे अप्रत्यक्ष कराची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जात नाही. म्हणजे जो अप्रत्यक्ष कर स्वरूपाचा कर आहे, जी एस टी असेल, व्हॅट असेल, यासारख्या कराची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जात नाही. आणि सहावा आहे अंतिम वस्तू आणि सेवावरील खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करावा. म्हणजे ज्या सगळ्या अंतिम वस्तू आहेत आणि अंतिम सेवा आहेत ज्यांच्यावरती आपण खर्च करतो त्यांचा सगळ्यांचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करावा लागतो. आणि शेवट सातवी दक्षता घेतली जाते ती म्हणजे अनुदानाची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजावी लागते. अशा प्रकारे वरील तिन्ही पद्धतीपैकी उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. अमेरिका आणि इंग्लंडसारख्या प्रगत देशामध्ये उत्पन्न पद्धती लोकप्रिय आहे. काही व्यावहारिक अडचणीमुळे खर्च पद्धतीचा वापर काय केला जातो, क्वचित केला जातो. भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी केंद्रीय सांख्यिकीय संघटना उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचा उपयोग करते. खर्च पद्धतीचा उपयोग या ठिकाणी क्वचित केला जातो. अशा प्रकारे हे प्रकरण प्रकरणामधील उत्पन्न, खर्च आणि उत्पादन तिन्ही पद्धतींची आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.